बघा, एका रकमेच्या चक्रवाढ व्याज व सरळ व्याज यामधील फरक 250 आहे, तर ती रक्कम, इथं कंसामध्ये 5% दर आहे आणि 2 वर्ष मुदत अशा काही गोष्टी दर्शवल्या. ती रक्कम अर्थात मुद्दल किती? प्रश्न सोडवायचा कसा? अशा पद्धतीचे प्रश्न लेकरांनो सोडवण्यासाठीच एक सूत्र आहे, जसं की फरक बराबर मुद्दल कंसामध्ये दर भागीला 100 आणि या कंसाचा घात एन, एन म्हणजे नंबर ऑफ इयर्स अर्थात मुदत. अशा पद्धतीचे प्रश्न आले असता प्रस्तुत सूत्राचा अवलंब करा. जसं की फरक 250, फरकाच्या ठिकाणी मुद्दल किती असा प्रश्न विचारला, हा शब्द असाच ठेवा. कंसामधील गोष्टी दर भागीला 100, दर किती हा 5%, अंशामध्ये 5, छेदस्थानी 100 आणि कंसाचा घात एन म्हणजे मुदत, नंबर ऑफ इयर्स, मुदत आहे 2 वर्ष. लक्ष द्या. आता पुढं 250 बराबर मुद्दल लेकरांनो कंसामध्ये 5/100, याला तुम्ही संक्षिप्त रूप देऊ शकता, जसं की 5 1 5 आणि 5 गुणिला लेकरांनो लक्ष द्या 20 म्हणजे 100. हे संक्षिप्त रूप इथं मांडा, 1/20 कंसाचा घात 2. 250 बराबर मुद्दल कंसामध्ये 1/20चा वर्ग म्हणजे एकचाही आणि 20चाही वर्ग, म्हणजे एकचा वर्ग 1 आणि 20चा वर्ग तात्काळ काढण्यासाठी 2चा वर्ग करा 4, या शून्यचा वर्ग 2 0. लक्ष द्या, गणिताला इकडं वळतं करा. 250 बराबर मुद्दल आता हे मुद्दल सोबत कंसातील पद गुणीला आहेत म्हणून गुणीला 1/400. लेकरांनो, 250 कडे येताना हे भागीला असलेले 400 अर्थात छेदस्थानी असलेले 400 अंशस्थानी मांडावे लागतात. समोर मुद्दल एक मुद्दल, लक्ष द्या. आता हा गुणाकार करा. हे 2 शून्य मी अगोदर घेऊन ठेवतो. आता उरतात 4, 4 0 0, 4 पंच 20, 0, हातचे आले 2, 4 2 8 आणि 2 हातचे आले 10. म्हणजे ती रक्कम कोणती, लक्ष द्या. ती रक्कम म्हणजे किती हो, तर ती रक्कम आहे 1 लाख. लेकरांनो लक्ष द्या, ती रक्कम 1 लाख. हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक ए मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. सरळ व्याज चक्रवाढ व्याजातील फरक ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. तसेच मुद्दल काढणे, मुदत काढणे, रास काढणे, व्याजदर काढणे, सरळ व्याज, चक्रवाढ व्याज ह्या सर्व माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.